ॐ प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. नक्षत्र प्रकाशच्या सर्व चाहत्यांना नमस्कार. आपण नेहमीच विविध ज्योतिष विषयावरती चर्चा करत असतो. आज अशाच एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. जन्मकुंडली तयार करताना जन्मवेळ नेमकी कोणती घ्यावी हा आजचा विषय आहे. आज आपण नक्षत्र प्रकाश चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्षत्र प्रकाश या यूट्यूबच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, जेणेकरून आपल्याला आमचे व्हिडिओ येताच त्याची सूचना मिळेल. आणि हो, आमचा हा आवड व्हिडिओ जर का आपल्याला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या मुख्य विषयाकडे जाऊ. आपल्यापैकी अनेकांना हे माहीत आहे की जन्मकुंडली तयार करण्यासाठी जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ या तीन गोष्टी आवश्यक असतात. या तीन गोष्टी का आवश्यक असतात असा जर का कोणी प्रश्न मला विचारला तर तो एक वेगळा चर्चेचा विषय होईल. हा विषय ज्योतिषशास्त्राचा गाभा असल्यामुळे यावर जर का आत्ता आपण चर्चा केली तर तो हा विषय फक्त ज्योतिषशास्त्र शिकलेल्यांना समजेल आणि इतर सामान्य ज्योतिषप्रेमी जणांना हा विषय समजणार नाही. म्हणून हा विषय टाळून आपण फक्त जन्मवेळ कोणती घ्यावी या विषयावर आत्ता या घडीला चर्चा करूया. जर हा व्हिडिओ हा व्हिडिओ आपण पूर्ण न पाहता मध्येच बंद केला तर आपल्याला महत्त्वाची माहिती समजणार नाही. याचा अर्थ असा की आपण दिलेल्या जन्मवेळेनुसार आलेली जन्मकुंडली न बरोबर आल्यामुळे आपल्याला कितीही विद्वान ज्योतिषाने आपलं भविष्य सांगितलं असेल तरी ते चुकेल. आपला वेळ, आपण ज्योतिषाला दिलेली फी वाया जाईल. याचबरोबर चुकीचा सल्ला लक्षात घेऊन जर का आपण कुठला निर्णय घेतला असेल तर या संदर्भात सुद्धा आपले नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करत आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी माझी आपल्याला विनंती आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये काही प्रश्न येणं साहजिक आहे, याची सुद्धा उत्तरं मी नंतर आपल्याला देईन. आपण याच्या कमेंटमध्ये प्रश्न लिहा आणि मग आपल्याला मी वेगळा स्वतंत्र संपर्क करून किंबहुना या विषयावरती आपण विचारलेल्या प्रश्नांवर वेगळी व्हिडिओ करून मी आपल्याला उत्तर देईन. आता जर का आपण जन्मवेळ कुठली घ्यायची असं जर का म्हणलं तर आपल्याला जन्माला बालक येतं ती प्रक्रिया लक्षात घेतली पाहिजे. माझ्या मते याचे तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे बालक आईच्या शरीरामधून बाहेर येते. ही प्रक्रिया नैसर्गिक म्हणजे सिझेरियन न करता होणारी प्रसूती असो किंवा सिझेरियन पद्धतीने होणारी प्रसूती असो, दोन्हीही टप्प्यात आईच्या शरीरापासून बालक सुटे झाले तरी ते श्वसन लगेच सुरू करत नाही. आईच्या शरीरापासून सुटे झालेले बालक लगेच रडतही नाही.
याचे कारण पाहू. आईच्या गर्भाशयापासून वीस इंच किंवा पन्नास सेंटीमीटर नळी बाळाच्या बेंबीला जोडलेली असते. मराठीत त्याला नाळ असं म्हणतात. आईच्या शरीरापासून बालक सुटे झाले तरी ते आईच्या शरीराचा भाग असते, कारण या बालकाला ऑक्सिजन आईच्या नाळेमधून मिळत असतो किंवा आईने घेतलेल्या श्वासामधून मिळत असतो. आता प्रसूतीचा म्हणजे डिलिव्हरीचा आपण दुसरा टप्पा पाहू, ज्या टप्प्यामध्ये नाळ कापली जाते. यानंतर बालकाच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी हळूहळू कमी होत जाते. नुकतेच जन्मलेले बाळ फारसे हालचाल करत नसते, त्यामुळे त्याच्या ऑक्सिजनची गरज सुद्धा खूप कमी असते. साधारणपणे तीन चार मिनिटात बालकाच्या शरीरातील ऑक्सिजनची लेवल कमी कमी होत जाते. कधी कधी हा कालावधी दहा मिनिटापर्यंत पण वाढलेला असतो. असे झाले, एकदा ऑक्सिजनची पातळी कमी झाली की बालकाचा मेंदू सूचना देतो की आता तू स्वतंत्र श्वसन करायला पाहिजे. ही सूचना मिळताच आयुष्यात प्रथमच नवीन जन्माला आलेले बालक जोर लावून आपले फुफ्फुस उघडते आणि पहिला श्वास घेते आणि त्यावेळेला रडते. बालकाच्या जन्माच्या प्रक्रियेतला हा तिसरा महत्वाचा टप्पा आहे, तो म्हणजे बालकाने पहिला श्वास घेणे. असे करताना बालकाला, नवीन जन्माला आलेल्या बालकाला खूप शक्ती खर्च करावी लागते. याचा बालकाला खूप त्रास होऊन बालक रडते. आईच्या पोटात जागा कमी असल्यामुळे फुफ्फुसे म्हणजे हवा भरण्याच्या पिशवीसारखे असतात. जशी नवीन प्लॅस्टिकची पिशवी एकमेकाला चिकटलेली असते, या पद्धतीने दोन्ही फुफ्फुसे एकमेकाला चिकटलेल्या कंडिशनमध्ये असतात. आणि बालकाने कितीही जोर लावताच बालकाने जोर लावताच त्याच्यात हवा भरली जाते. परंतु हे करण्यासाठी जर ताकद बाळ लावतं त्याचे त्याला कष्ट होतात आणि बालकाला त्यामुळे रडू येते आणि बालक रडते. डॉक्टर भानी पुरंदरे, कैलासवासी डॉक्टर भानी पुरंदरे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे स्त्रीरोग तज्ज्ञ अर्थात गायनाकॉलॉजिस्ट होते. त्यांनी शल्यकौशल्य नावाचे आत्मचरित्र लिहिले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी बाळ प्रथम रडते ती जन्मवेळ जन्मकुंडली तयार करण्यासाठी घ्यावी असे सांगितले आहे. तुम्ही म्हणाल की स्त्रीरोग तज्ज्ञ किंवा प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर साहेबांचा आणि ज्योतिषशास्त्राचा काय संबंध आहे? यांचे म्हणणे आपण प्रमाण का मानायचे? कैलासवासी डॉक्टर भानी पुरंदरे हे आंतरराष्ट्रीयचे स्त्रीरोग तज्ज्ञ किंवा गायनोकॉलॉजिस्ट होतेच, पण त्याचबरोबर त्यांनी ज्योतिषशास्त्राचा सुद्धा अभ्यास केलेला होता. शल्यकौशल्य ह्या आत्मचरित्रामध्ये पान नंबर एकशे एकोणनव्वद ते पान नंबर एकशे चौऱ्याण्णव या पाच पानामध्ये त्यांनी अनेक जन्मकुंडल्या दिल्या आहेत. जन्मकुंडलीचा अभ्यास एखादी केस हाताळण्यासाठी डॉक्टरांना कसा उपयोगी पडतो याविषयीची उदाहरणं सुद्धा त्यांनी या पुस्तकामध्ये दिली आहेत. त्यांच्या मते एखादा माणूस शेवटचा श्वास बाहेर टाकतो त्यावेळेला त्याचा जर का मृत्यू मानला आपण तर पहिला श्वास घेतो याला जन्म मानला पाहिजे. या गोष्टीच्या समर्थनासाठी आपण एक हायपोथिकल केस घेऊ. जर का बाळ आईच्या पोटातून बाहेर आलेलं आहे परंतु अजून नाळ कापलेली नाही, अशा वेळेला पोटॅशियम सायनाइड सारखे विष आईला जर का दिले गेले तर हे विष त्वरित सगळ्या शरीरभर पसरते आणि ते नाळेच्या द्वारे बाळाला सुद्धा इजा पोचू शकते. थोडक्यात असे विष दिल्यानंतर काही मिनिटाच्या आत बाळाचा आणि आईचा दोघांचा मृत्यू ओढवू शकतो. म्हणजे परिस्थिती बघा, जर का आईच्या शरीरातून बाळ बाहेर आले याला जर का आपण जन्म मानला तर तिचा मृत्यू आईच्या बरोबर, त्या बाळाचा मृत्यू आईच्या बरोबर पोटॅशियम सायनाइड सारखा विषामुळे होऊ शकतो. म्हणजे त्याचं स्वतंत्र अस्तित्व नसून अजूनही नाळ कापेपर्यंत त्याचं अस्तित्व हे आईबरोबर जोडले गेलेलं आहे, कारण ऑक्सिजन सुद्धा त्याला आईकडून मिळतोय. नाळ कापल्यानंतर जर का पोटॅशियम सायनाइड दिलं गेलं, हे आपण एक हायपोथिकल केस पाहतोय, चर्चा करण्यासाठी समजून घेण्यासाठी केस पाहतोय. आणि जर का नाळ कापलेली असेल आणि आईला पोटॅशियम सायनाइड सारखं अतिजहाल विष दिले गेलं तर बाळाचा मृत्यू होणं शक्य नाही. परंतु ह्याला सुद्धा जन्म मानण्याचं कारण नाही, कारण अजून बाळाने स्वतंत्र श्वसनक्रिया सुरू केलेली नाही. थोडक्यात नुकते जन्माला आलेले बाळ स्वतंत्र श्वास घेऊ लागले, त्याची खूण आहे म्हणजे बाळ रडते. आणि अनेक डॉक्टर असं मानतात की बाळ रडले म्हणजे नॉर्मल आहे. आपल्या पूर्वीच्या म्हणजे जेव्हा डॉक्टर ही संस्था नव्हती त्या काळात सुद्धा जन्मवेळ बाळाने रडले ही घेण्याची पद्धत होती आणि हीच पद्धत भारतातल्या बहुसंख्य ज्योतिषांनी मान्य केलेली आहे. आता हे जर का आपण मान्य केलं तर आपण एक प्रश्न विचार की काही केसेसमध्ये बाळ रडत नाही त्याला काय करायचं, कोणतीही जन्म कोणती जन्मवेळ अशा वेळेला घ्यायची. आपण थ्री इडियट्स हा सिनेमा पाहिला असेल, याच्यामध्ये असं चित्र दाखवलंय की बाळ रडत नाही आणि त्याला त्यावेळेला त्याला डॉक्टर त्याच्या पाठीवरती थोपटतात. बालकाला अशा वेळेला मिडवाईफ किंवा नर्सेस किंवा डॉक्टर पाठीवर थोपटतात किंवा कधी कधी चिमटे सुद्धा काढतात. त्याच्या पाठीमागे उद्देश असा असतो की त्यांनी वेदना होऊन हातपाय हलवावे आणि हातपाय हलवले की शरीरातली ऑक्सिजनची गरज वाढते आणि त्यामुळे असलेल्या ऑक्सिजनची पातळी झपाट्याने खाली जाते आणि बाळ श्वास घेण्यासाठी फुफ्फुसे उघडते आणि उघडल्यानंतर त्याला त्रास होतो आणि मग ते रडते. असे घडत असेल असेही घडत असेल की अनेक वेळेला बालके सुखरूप श्वासोश्वास करू लागतात, म्हणजे त्यांची ही जी श्वास घेण्याची जी सिस्टीम आहे ती परफेक्ट काम करायला लागते, पण बालक मात्र रडत नाही. अशी अनेक केसेसमध्ये एखादी केस होत असेल, या केसच्या दरम्यानची वेळ आपल्याला घेण्याशिवाय पर्याय नाही. परंतु असं गृहीत धरायला हरकत नाही की नव्वद टक्के बालके जन्माला आल्यानंतर रडतात, मग ती डॉक्टरच्या प्रयत्नामुळे रडोत किंवा नैसर्गिकरित्या रडोत, आणि ती बालके रडतात तीच वेळ जन्मवेळ म्हणून गृहीत धरली आपण तर ती जास्त अचूक असेल. आणि ही वेळ आपल्याला मिनिटाच्या हिशोबामध्ये, सेकंदाच्या हिशोबात नाही धरली तरी चालेल, पण मिनिटाच्या हिशोबामध्ये ती अचूक असेल.
जितकी जन्मवेळ अचूक तितके बालाचे बालकाचे भविष्य बरोबर येते. यासाठी अर्थात ज्योतिषी निष्णांत असावा लागतो. गेल्या पन्नास वर्षापासून केपी अर्थात कृष्णमूर्ती पद्धतीने कुंडलीचा अभ्यास केला जातो. ही पद्धत पारंपरिक पद्धतीपेक्षा जास्त अचूक असली तरी यासाठी जन्मवेळ मात्र खूपच अचूक असावी लागते किंवा मिनिटामध्ये ती बरोबर असावी लागते. जन्म पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा जे ज्योतिषी स्पष्ट ग्रह पाहून भविष्य सांगतात त्यांचेही भविष्य अचूक असते. त्यामुळे पारंपरिक पद्धत चूक आहे किंवा कृष्णमूर्ती शंभर टक्के बरोबर आहे असं मानण्याचं कारण नाही, परंतु काही वेळेला अगदी ॲक्युरेट भविष्य सांगण्यासाठी अगदी ॲक्युरेट वेळ लागते. नव्वद टक्के केसेसमध्ये नाही लागत, पण काही केसेसमध्ये दहा टक्के केसेसमध्ये जितकी वेळ ॲक्युरेट तितकं भविष्य ॲक्युरेट येतं. आणि कृष्णमूर्ती पद्धतीने हे जर का ॲक्युरेट भविष्य पाहायचं असेल तर वेळ मिनिटापर्यंत बरोबर असायला पाहिजे. यावर आणखीन काही प्रश्न विचारले जातील की आम्ही जन्माला आलो तेव्हाची वेळ जी नोंदलेली आहे त्यावेळेला आम्ही रडलो ती वेळ घेतलेली आहे का अन्य कुठली वेळ घेतलेली आहे? फार कमी ज्योतिषी या जन्मवेळेचे करेक्शन करून भविष्य सांगतात, पण यासाठी जन्माला आलेल्या घटना पडताळून ही वेळ निश्चित केली जाते. म्हणजे थोडक्यात तुमचं आयुष्य काहीतरी पुढे गेलेलं असलं पाहिजे आणि त्यावेळेला करेक्शन करणं शक्य आहे. त्याला बर्थ टाइम करेक्शन टेक्निक असं म्हणतात. हे स्वतः कृष्णमूर्ती महोदयांनी तंत्र शोधून काढले, त्याच्याबरोबर ते प्रश्नकुंडली मांडूनही ते कन्फर्म करतात. असं हे तंत्र आहे. आता हे तंत्र पुढच्या पिढीतील ज्योतिषी अजूनही विकसित करत आहे. थोडक्यात या चर्चेचा निष्कर्ष काढला तर असं म्हणता येईल की इथून पुढे, आजपर्यंत नाही पण इथून पुढे जन्माला येणाऱ्या बालकांची जन्मवेळ अचूकपणे नोंदवणे आवश्यक आहे आणि ती जन्मवेळ बालक जेव्हा रडतो तेव्हाचीच असली पाहिजे. नुकतीच जन्माला आलेली बालकं तर काही स्वतःची जन्मवेळ रेकॉर्ड करू शकत नाही. त्यामुळे ही जबाबदारी वडिलांचा विश्वास असो किंवा नसो, ही जबाबदारी वडिलांची आहे. पुढे मोठ्या झालेल्या बालकाने ज्योतिष आहे किंवा नाही त्याच्यावर विश्वास ठेवायचा का नाही याचा निर्णय बालकाला घेऊ दे, परंतु आपण त्याच्यासाठी लागणारा जो भाग आहे जन्मवेळ अचूक नोंदणे, ही मात्र स्वतःचा विश्वास असो किंवा नसो वडिलांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतं. मला कल्पना आहे या विषयावरती अजून काही प्रश्न येणार आहेत. मी त्यातले योग्य प्रश्न निवडून त्याचं समर्पक उत्तर देईन. मी स्वतः प्रसूती तज्ज्ञ नाही, मी डॉक्टर नाही, माहिती वाचून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मानवी शरीर हे शंभर टक्के आजच्या सायन्सला सुद्धा समजलेलं नाही असं म्हणलं जातं. असे असताना बालक नेमके कसे रडते यावर अजून एखादी थिअरी असण्याची शक्यता आहे. आपला हा चर्चेचा विषय नाही. आपण असं म्हणतो की शेवटचा श्वास सोडणे हा जर का मृत्यू असेल तर पहिला श्वास घेणे हा जन्म मानला पाहिजे, आणि पहिला श्वास घेणे हा जर का जन्म मानला तर बालकाचे प्रथम रुदन म्हणजे रडणे ही त्याची जन्मवेळ आहे. हा किंचित तांत्रिक विषय मी माझ्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगितला. मीच प्रथम हा विषय आपल्याशी बोलतोय असं नाही, माझा असा अजिबात दावा नाही. अनेकांनी या विषयामध्ये लेख लिहिलेले आहेत. आपण इतका वेळ माझ्याबरोबर आहात, माहिती दे ही ही माहिती ऐकण्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी धन्यवाद. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका विषयासह. धन्यवाद.
ज्यांना माझी वैयक्तिक सेवा हवी आहे अशा लोकांनी व्हॉट्सअप खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान, व्यक्तीचं नाव आणि त्याला कशा प्रकारची सेवा हवी आहे ते कळवावं. आपल्याकडून फी पोचल्यानंतर माझी सेवा चोवीस तासामध्ये मी देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.